नमस्कार मित्रांनो, माझं नाव Prashant Nikam. उद्या नवीन वर्षामध्ये या ठिकाणी आपल्या मुळशीचे स्वर्गीय पहिलवान कैलासवासी लक्ष्मणबुवा माजी सभापती यांच्या स्मरणार्थ या ठिकाणी भव्य दिव्य असं मुळशी केसरी bailgada शर्यत मैदान या ठिकाणी आयोजित केलेलं आहे. याच्यामध्ये मित्रांनो जवळजवळ आठ बक्षीस आहे. हे पश्चिम महाराष्ट्रातलं सर्वात मोठं मैदान म्हणावं लागेल, ज्याची दोन लाख एक्कावन्न हजार हे पहिली पारितोषिक आहे. तर आपण बघूया खालील पारितोषिक कुठले कुठले आहे आणि याची जी एंट्री फी आहे ती दोन हजार पाचशे आहे. आणि या मैदानातले प्रामुख्याने पैरे कोणते असतील किंवा कोण याचा संभाव्य विजेता असणार आहे, आपण चला पाहूया या ठिकाणी मुळशी केसरीचा अपडेट काय आहे. हे पहा मित्रांनो, या ठिकाणी उद्या एक जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या स्पर्धा आयोजित केलेल्या आहेत. भुकुम, आंग्रेवाडी, तालुका मुळशी, जिल्हा पुणे. पहिल्या पारितोषिक दोनशे दोन लाख एक्कावन्न हजार, द्वितीय दोन लाख, तृतीय एक एकाहत्तर, चतुर्थ एक एक्कावन्न, पाचवा क्रमांकाचं पारितोषिक आहे एक एकतीस, त्यानंतर सहाव्या क्रमांकाचं एक एकवीस, एक अकरा आणि एक लाख आठव्या क्रमांकाचं पारितोषिक आहे मित्रांनो. तर चला पाहूया आपण या मैदानामध्ये कोणते कोणते पहिरे आणि कोणती कोणती बैल येणार आहेत. आपल्या पुसेगावचे हे मानकरी, परंतु लॉबीला लागल्यामुळं या ठिकाणी त्यांना किताब मिळाला नाही, तसे ते हिंद केसरीच आहेत. तर मित्रांनो, हा मोहिल शेठ धुमाळ यांचा बकासूर आणि पुन्हा एकदा नाना प्रधान यांचा पंचवीस सव्वीस घोटचा सर्जा ही जोडी तुम्हाला नक्कीच मैदानात या भोगाव मैदानात पळताना दिसणार आहे. कारण या ठिकाणी ही जोडी रिपीट पळणार आहे मित्रांनो, हे शंभर टक्के हा पायरा झालेलाच आहे. हे पहा मित्रांनो, आपला नितीन आबा शेवाळे यांचा पाखऱ्या आणि आपले पिंटू शेट मोडक वडकी यांचा कॉकटेल उर्फ सुंदर याही ठिकाणी या जोडीच्या पायऱ्याची शंभर टक्के द- या ठिकाणी खात्री आहे, ही जोडी या मैदानामध्ये पळेलच. त्याचबरोबर मित्रांनो, आपला मथुर पळेल की नाही हे मागच्या पुसेगावच्या मैदानात राहुलभाईंनी सांगितलं होतं की आता मथुरला काही तीन फेऱ्याच्या मैदानामध्ये पळवणार नाहीये, ज्या काही बिनजोड असतील किंवा मथुरला इथून पुढे पळवणारही नाही, असं या ठिकाणी राहुलभाईंनी निर्णय घेतलाय. आणि आता फक्त मथुरची सेवाच करायची, त्यामुळे मथुर येतोय की नाही हे एक आहे. आणि आणखी कुठली दोन बैल सुद्धा येणार नाहीत, आपण ते पण पाहूया.
हा आपला सर्वांचा लाडका मथुर मित्रांनो, आता शक्यतो नव्याण्णव टक्के येणारच नाही, आता तो पूर्ण आरामावरच असेल. राहुलभाईंनी सांगितलंय की आता मथुरने खूप दिलेलं आहे, त्यामुळे आता त्याची फक्त सेवा करायची, त्यामुळे मथुर येऊ शकणार नाही असं वाटतंय. त्याचबरोबर हा आपला घरणिकेचा राजा हा चोराडे मैदानामध्ये रायफल बरोबर पळतोय मित्रांनो, सिरसवडीची रायफल. त्यामुळं आज पळून उद्या हे एवढ्या मोठ्या मैदानासाठी येतील याची गॅरंटी आहे. त्यामुळं घरकिणीचा राजा सुद्धा येणार नाही. तसंच सातारा साईडची बैल म्हणजे आपले नंदी हे कमी येतात इकडच्या भागामध्ये, त्यांना लांब अंतर पडतं ते. हा पहा चोराडे मैदानात हा शिरसवडीची रायफल आणि घरणिकेचा राजा हे पळतायत. या ठिकाणी नंबर करतील असं वाटतंय. त्या ही दोन तीन नंदी मित्रांनो या ठिकाणी पळणार नाही. आणि त्याचबरोबर आपला विठ्ठल नाना यांचा भुंगा आणि बाप्पू आंबेकर वडकी यांचा पिस्टन बावीस अकरा पळण्याची दाट शक्यता वाटते. हे पहा आपल्या नानांचा भुंगा आणि ह्या बावीस अकरा पिस्टन उरुळी देवाची ही जोड मित्रांनो पळण्याची दाट शक्यता आहे उद्याच्या मैदानामध्ये. कारण मागच्या पुसेगाव मैदानामध्ये भुंगा आणि बावीस अकरा सोन्या ही जोडी पळाली होती, गट पास केला होता. परंतु या ठिकाणी सोन्याऐवजी पिस्टन भुंगाबरोबर पळण्याची खूप दाट शक्यता आहे. तरी मित्रांनो या मुळशी केसरीसाठी सर्वांनी bailgada शौकीन आणि सर्वांनी जास्तीत जास्त नोंदणी करावी अशी मी त्यांना विनंती करतो. आणि मैदान खूप छान पद्धतीचं होतं या ठिकाणी, सर्वात मोठं पश्चिम महाराष्ट्रातलं हे मैदान आहे. त्यामुळे सर्व शौकीनांनी, गाडी मालकांनी, नंतर ड्रायव्हर्स लोकांनी सुद्धा या ठिकाणी हजेरी लावावी आणि या मैदानाचा आनंद घ्यावा. मित्रांनो, व्हिडिओ जर आवडला असेल आणि आपल्या चॅनलला आजपर्यंत तुम्ही सबस्क्राईब केलं असेल तर चॅनलला सपोर्ट करा, सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर पण करा आपण, कारण नेहमीच नव्या जुन्या आठवणी आणि नवीन अपडेट घेऊन येत असतो. त्यामुळे व्हिडिओ आवडला असेल तर पुन्हा एकदा सपोर्ट करा चॅनलला. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय bailgada शर्यत.